हे साफ चुकीचं आहे. संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही, कशा करता अधिवेशन हवंय? कुणी दखल घ्यायची? कुणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची? अधिकाऱ्यांना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख काढतात काय अधिकाऱ्यांना? कशा करता हे लाडवलंय अधिकाऱ्यांना?
शासनाने
डोक्यावर बसले ते अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे. आणि म्हणून सुधारणा पण करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अधिकाऱ्यांनी लॉबीत येऊन बसलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, लोकांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजेत, महाराष्ट्र काय आहे तो इथं बघून घेतला पाहिजे. महाराष्ट्राच्या विधिमंडळाची वर्षानुवर्षाची परंपरा आहे की ज्या वेळेला सभागृहाचे विरोधी पक्षनेते भाषण करतात त्यावेळेला सर्वसाधारणपणे राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी बसलं पाहिजे. आणि यापूर्वीचे मुख्यमंत्री कायम विरोधी पक्षनेते या भाषणाला बसत असत, पण मुख्यमंत्री नाही तर किमान दोन उपमुख्यमंत्री आहेत, दोन्हीतले एकही नाही. त्याचबरोबर संबंधित ज्या डिमांडवर या ठिकाणी भाषण विरोधी पक्षनेते करतायत त्या डिमांडचे संबंधित मंत्री सुद्धा ना अध्यक्ष महोदय. काय चाललंय काय हे? इतकं सभागृहामध्ये विरोधी पक्षाला तुम्ही जर निग्लेक्ट करत असाल, कशाला चालवता सभागृहात? एक तर संपूर्णपणे नियमबाह्य सभागृह चालतंय, संपूर्ण नियमबाह्य कामकाज चालतंय. आम्ही खाली मान म्हणून या ठिकाणी गप्प बसलोय आणि तुम्ही विरोधी पक्ष नेते सभागृह अडचण करा अध्यक्ष महोदय, थांबवा सभागृह.
विरोधी पक्षनेते माननीय विरोधी पक्षनेते
जोपर्यंत कोणतरी येत नाही तोपर्यंत सभागृह चालतं का म्हणे? 10 मिनिट थांबवा.
विखे
2014 सालापासून आणखीन एक या पूर्वीच्या 2014 पासून ज्या सरकारनं आणखीन एक प्रथा बिघडवलेली आहे. ज्या वेळेला महत्वाच्या विषयावर चर्चा असायची त्यावेळेला या लॉबीमध्ये त्या त्या खात्याचे सचिव बसलेले असायचे. मी स्वतः पाहिलंय, 1995 सालापासून मी सभागृहात आहे, 2014 पासून ही प्रथा बिघडली आहे, एकही सचिव बसत नाही. लॉ अँड ऑर्डरची चर्चा असायची त्यावेळेला डीजी बसायचे, मुंबईचे कमिशनर बसायचे. आता मंत्री उत्तर काय देतात की ते चेंबरमध्ये बसून ऐकतायत, चेंबरमध्ये बसून. हे सगळे अधिकाऱ्यांचे ह्यांनी लाड करून संपूर्ण राज्याचं प्रशासन बिघडवण्याचं काम 2014 पासून सुरू झालंय. हे साफ चुकीचं आहे. संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही, कशा करता अधिवेशन हवंय? कुणी दखल घ्यायची? कुणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची? अधिकाऱ्यांना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख काढतात काय अधिकाऱ्यांना? कशा करता हे लाडवलंय अधिकाऱ्यांना?
शासनाने.
डोक्यावर बसले ते अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे. आणि म्हणून सुधारणा पण करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अधिकाऱ्यांनी लॉबीत येऊन बसलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, लोकांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजेत, महाराष्ट्र काय आहे तो इथं बघून घेतला पाहिजे. अधिकाऱ्यांना एवढं लाडवायचं काय कारण आहे?
मंत्री महोदय.
डीजी झाले, इथे अधिकारी असले, हे अदृश्य असतात. आपण इथे चर्चा करतो, आपण कशाला बघता त्यांच्याकडे कोण बसलंय? ते नोंद घेतायत, ते नोंद घेतायत, ते आपली नोंद घेतायत. आपण जे जे प्रश्न मांडणार आहोत त्यांना जर उत्तर नाही मिळालं, तर आपण प्रश्न विचारा मला परत, राईट ऑफ रिप्लाय आपल्याला आहे परत. पण आपण असं काहीतरी गंभीर काहीतरी चित्र निर्माण करायचं, 14 पासून असं झालं, हे सतत सुरुवातीपासून असंच चाललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भास्करराव, आपण जो आरोप करताय हा अतिशय चुकीचा आहे. इथे आपल्या प्रश्नाला जर उत्तर नाही मिळालं तर मग आपण म्हणत आम्हाला, पण काही अजून बोलायच्या आधीच आपण कोण लिहिणार आहे, कोण वाचणार आहे, कोण उत्तर देणार आहे, मला वाटतं हे काही योग्य नाही. आणि अध्यक्ष महोदय, वडेट्टीवार साहेब, आपण जयंत पाटील, आपण जयंतराव, आपण सिनियर सदस्य आहात या सभागृहातले सिनियर सदस्य आहात, नाना पटोले, आपल्याला कल्पना आहे चर्चा सुरू असताना सामूहिक जबाबदारी असते, त्या खात्यामध्ये हजरच असला पाहिजे असं कुठेही नाही. आतापर्यंत भास्करराव आपण म्हणाले की आमचे मुख्यमंत्री हजर राहायचे, उद्धवजी कधी हजर राहिले तो चर्चेच्या वेळेला, असं काही सांगू नका. नाही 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 नाही, उद्धवजी मुख्यमंत्री असताना कधी हजर राहिलेत काहीतरी सांगायचं, असं नाही.
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब.
त्यामुळे ही सगळी सभागृहाची सामूहिक जबाबदारी आहे, आपण भाषण सुरू करावं.
अध्यक्ष महोदय.